नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी याची वाली तुम्हाला आधी कटिंग टाकलेली आहे या ब्लाऊजची, फोर टक्स कटिंग केलेली आहे मी या ब्लाऊजची. तर हे तीस साईजचं आहे. तर बघा, हे काठपदर साडीचं आहे. तर बघा, हे ब्लाऊज पीसातलं कट करून घेतलेलं आहे आणि हे अस्तर कट करून घेतलेलं आहे. तर हे तीस साईजचं आहे. तर बघा, याची उंची घेतलेली आहे मी चौदा आणि घडी घेतलेली आहे मी याची वाली नऊ इंच. शोल्डर घेतलेलं आहे मी याचं पाच आणि मोंढा घेतलेला आहे साडेपाच या पद्धतीने. आणि थोडा आतमध्ये घेऊन याला इथं दीड इंचाचा असा आकार देऊन घेतलेला आहे आणि गोल आकार दिलेला आहे. तर बघा, आता याची गोळ गळ्याची रुंदी घेऊया आपण सव्वा दोन आणि आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. तर गळ्याची उंची घेतलेली आहे दहा. तुम्ही किती पण घेऊ शकता, साडेआठ किंवा नऊ, तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी उंची गळ्याची घेऊ शकता. तर बघा, इथं घ्यायचं आहे आपल्याला अडीच आणि आता याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मी याची तुम्हाला कटिंग टाकलेली आहे, एकदम सोप्या पद्धतीची आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. तर बघा, अशी आपल्याला तिरकी लाईन मारून घ्यायची या पद्धतीने. तर आपण याचावाला असा पंचकोनी आकार घेणार आहोत या पद्धतीने आणि असा राऊंड इकडं अशी या रे लाईनला अशी लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा, आता आपण हे कट करून घेऊया. तर तुम्हाला याला कसा गळ्याचा आकार द्यायचा आहे हे तुमच्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर बघा, हे कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला ब्लाऊज पीसावरती ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे साडीतल्या. तर बघा, या पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर हा ब्लाऊज पीस आपल्याला सोयीचा ठेवून घ्यायचा आहे आणि हा उलटा भाग आहे, हा सोयीचा भाग आहे, त्याच्यावरती आता आपल्याला हे कापड ठेवून घ्यायचं आहे अस्तरचं आणि याला साईडने पिना पॅक करून घ्यायचे आहे. तर बघा, या पद्धतीने मी पिना पॅक करून घेतलेला आहे. तर बघा, आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. आणि इथं हे जे कोपऱ्या कोपऱ्याला आहे आपल्याला सुई टोक टेकून घ्यायची आहे खाली आणि मग अशी टीप मारून घ्यायची. इथं पण तसंच करायचं, इथं पण तसंच करायचं. इथं सुई ठेवून घ्यायची खाली आणि मग आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे टोक छानपैकी असा पडतो. आणि इथून पण आपल्याला अर्धा इंचाला किंवा कमी अशी टीप मारून घ्यायची आहे खालच्या बाजूला. कंबरपट्टी लावायची असेल तर तुम्हाला इथं काही गरज नाही, मी कंबरपट्टी शक्यतो लावतच नाही, उलट सुलट करते. तर चला आता आपण अशी टीप मारून घेऊया खाली पण आणि गळ्याला पण.
तर बघा मी गळ्याला पण टीप मारून घेतली आणि कमरेला पण टीप मारून घेतलेली आहे. तर आता जे मधलं कापड आहे हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे असं आणि याच्यावर छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. जी आपण टीप मारलेली आहे ती आपल्याला समोरून टीप कट करायचा आहे, नाही तर तो पण कट होऊ शकतो. त्याच्यामुळे दमादमाने आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. तर बघा या पद्धतीने असे छोटे छोटे असे कट मारायचे, कारण मग गळ्याला फिनिशिंग एकदम सुंदर अशी येते, पलटायला पण सोपं जातं. तर बघा आता आपण हे सगळीकडे छोटे छोटे कट मारून घेऊया. तर बघा छोटे छोटे कट मारून घेतलेले आहे. तर आता इथून जी ओपन जागा आहे तिथून आपल्याला इकडं हात घालून आपल्याला इकडचा भाग असा काढून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपला आता सोयीचा भाग ब्लाऊजचा वरती आलेला आहे. याला एकदम असं हाताने फिनिशिंग देऊन घेऊया. तर बघा हाताने एकदम सुंदर अशी फिनिशिंग देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे कडेकडेला आणि कमराला पण टीप मारून घ्यायची आहे. नंतर असं उलटं करून आपल्याला सगळ्या बाजूनी टिपा मारून घ्यायची आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी सगळीकडून टीप मारून घेत त्याच्यानंतर उरलेलं कापड कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने आपला किती सुंदर असा बिना कॅनव्हासचा गळा तयार झालेला आहे, एकदम सुंदर असा. तर बघा आता आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला अशी याची घडी टाकून घ्यायची आहे या पद्धतीने आणि खडूने आपल्याला याला मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. हे बघा या पद्धतीने अशी. आणि आता असं करून याच्यावरती आपल्याला असं उमटून घ्यायचं या पद्धतीने इकडच्या साईडने. तर बघा दुसरीकडून उमटून घेतल्याच्या नंतर खडूने आपल्याला डार्क करून घ्यायचं या पद्धतीने. तर बघा आता आपण लेस लावून घेऊया. तर पहिले आपण या साईडने इथून लावून घेऊया पद्धतीने अशी.
तर बघा अशी लेस लावून घेतल्यानंतर मी याला डबल डबल टिपा मारून घेतलेला आहे. तर अशी लेस लावून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ह्या साईडने अशी मार्किंग करून घ्यायची आहे खडूनी आणि इकडच्या साईडने आपल्याला परत ही अशीच उमटून घ्यायची आहे, जी आपण खाली गोलेची उमटून घेतली होती त्या पद्धतीने इकडची आपल्याला अशी उमटून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने अशी मार्किंग झालेली आहे. तर त्याच्यावर डार्क करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याच्यावरती अशी लेस लावून घ्यायची आहे. तर बघा लेस लावून घेतलेली आहे या पद्धतीने मी. तर आता पाठीमागचे आपल्याला टक्स घ्यायचे आहे या पद्धतीने. तर जो मध्य आहे या मध्यातून आपल्याला साडेतीन किंवा चार इंच घ्यायचा आहे आणि उभा आपल्याला साडेतीन किंवा चार इंच घ्यायचा आहे आणि इथं अर्धा इंच असे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा टक्स मारून झाल्याच्या नंतर तर बघा मी आयती नॉट घेतलेली आहे या पद्धतीने. तर आता आपण हे अडीच अडीच इंचावरती इथं पॅक करून घेऊया. तर बघा मी not pack करून घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा काठ उरलेले होते त्याचे मी असे लटकन बनवून घेतलेले आहे, एकदम सुंदर असे लटकन तयार झालेले आहे. तर बघा आपली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर बघा मी इथं शोचं बटन लावून घेतलेलं आहे. तर बघा आपली लेस ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मी याचा पुढचा भाग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कटिंग दाखवलेली आहे आणि पाठीमागचा पण भाग दाखवलेला आहे. तर याचा समोरचा भाग मी तुम्हाला उद्या दाखवीन. तर आजची लेस डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.